शिवसेनेचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा आज वाढदिवस आहे. शिवसेना निष्ठावान शिवसैनिक म्हणून गेले कित्येक वर्ष या ठिकाणी ते काम करत आहेत आणि ऐरोली नाका परिसर नाही तर संपूर्ण ह्या ऐरोली गाव, ऐरोली कॉलनी सेक्टर्स या सर्व परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून शिवसेना प्रमुखांनी दिलेला संदेश तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्याने आणि निष्ठेने या ठिकाणी करत आहेत आणि त्यातूनच जनसामान्यामध्ये एक चांगली प्रतिमा त्यांनी तयार तयार केलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाला सातत्याने मी कित्येक वर्ष बघतो की या ठिकाणच्या संपूर्ण परिसरातील जनता उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी येत असते. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य देवो, चांगलं आरोग्य मिळो आणि भविष्यामध्ये ऐरोली नगरामध्ये राजकीय प्रगती होऊन एक नगरसेवक म्हणून त्यांच्या रूपातून या नगर नगराला मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो.
तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली डीमार्ट जवळील दगडी चाळीतील रहिवाशांना अन्नदान केले. यावेळी रेवेंद्र पाटील, सुरेश भिलारे व योगेश हांडे यांच्या वाढदिवसाचा केक लहान मुलांच्या हस्ते कापण्यात आला. या प्रसंगी समाजसेवक बंडू केनी, डॉक्टर हिटलर सोनवणे, अग्री नेते जयेंद्र खुणे, शिवसैनिक दत्ता चव्हाण, प्रकाश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी बोलताना सांगितले.
आमच्या आगरी कोळी समाजाचे नेते या नवी मुंबईमध्ये ज्यांनी आगरी आणि कोळी समाजाला एकत्र आणण्याचं काम केलं असे माझे मित्र ॲडव्होकेट माननीय श्री रेवेंद्रजी पाटील यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त मी प्रत्यक्ष आज त्यांना भेटायला आला होतो आणि या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईतील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील आगरी कोळी समाजाच्या वतीने मी आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की आपल्याला रवींद्रजी आपल्याला सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला उदंड सर्व कार्यामध्ये आपल्याला प्रेरणा मिळो. की त्याचप्रमाणे माझे सहकारी भिलारे साहेब आणि हांडे साहेब, शाखा प्रमुख हांडे साहेब यांचासुद्धा वाढदिवस आहे आणि सुरेश भिलारे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे. असा त्रिवेणी संगम ऐरोलीमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा योग आज मला मिळाला आणि त्याबद्दल नवी मुंबईतील ऐरोलीकरांचे मी आभार मानतोय आणि पुन्हा ॲडव्होकेट रेवेंद्रजी पाटील यांना मी भरभरून शुभेच्छा देतो की.
तसेच रेवेंद्र पाटील यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालय शिवसेना महिला संघटक वैशालीताई पाटील यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच अनेक चाहत्यांनी, ग्रामस्थांनी, शिवसेना कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचे स्वागत करत त्यांच्या वाढदिवसाचे केक कापले व त्यांना आशीर्वाद देखील दिले.
तीस सप्टेंबर आहे आणि मला वाटतंय आज आमच्या ऐरोलीतल्या सर्व कार्यकर्त्यांचा आज आनंदाचा दिवस नक्कीच आहे, कारण ऐरोलीमध्ये शिवसेनेचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील आणि आमचे उपशाखा प्रमुख योगेश हांडे यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर हे जे दोन कार्यकर्ते आहेत हे खरोखर समाजासाठी काम करतात, हे अनेक वर्ष मी या ठिकाणी बघतोय आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवस तुम्ही होत असताना रवींद्र पाटलांचा आज वाढदिवस आज एका झोपडपट्टीत साजरा होतोय. फार आठ साडेआठ वाजल्या की आपण सर्व कुटुंब घरात येतो, कार्यकर्त्यांची गर्दी असते, त्या गर्दीमध्ये लोक आपला वाढदिवस साजरा, नेते लोक वाढदिवस साजरा करत असतात. पण आज रवींद्र पाटील सारखा कार्यकर्ता या विभागामधला कोळी आगरी कोळी समाजाचा काम काम करणारा, मनापासून काम करणारा कार्यकर्ता, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय राजन विचारे साहेब, आदरणीय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली हा घडलेला कार्यकर्ता आज आपला वाढदिवस या गोरगरीब झोपडपट्टीमध्ये साजरा करतोय की ज्या झोपडपट्टीला आज लाईट नाहीये, आज आपण चिखलामध्ये उभे आहात. गोरगरीब जनता ते अन्नधान्य घेऊन आले, आज जेवण घेऊन आल्यानंतर गोरगरिबांनी त्यांच्या पाठीशी गर्दी केली. लहान लहान मुलांनी रवींद्र पाटलांना घोळका केला आणि त्या ठिकाणी लहान लहान मुलांना त्यांनी जवळ घेऊन आपला स्वतःचा केक, आज वाढदिवसाचा केक असेल, या झोपडपट्टीमध्ये आज आपण आपला वाढदिवस साजरा केला आहे. फार मोठं मन लागतं यासाठी आणि ते मन आज रवींद्र पाटलांकडे आहे. आणि म्हणून मला या विभागाचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला आनंद वाटतो की आज असे कार्यकर्ते जर तयार होतील तर नक्कीच या नवी मुंबईचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. समाजामध्ये अशा कार्यकर्त्यांची गरज आहे की जो गोरगरिबाचा घटक, समाजातील शेवटच्या घटकाला घेऊन आज आपला हा वाढदिवस किंवा समाजाचं कार्य करतोय, हा असे कार्यकर्ते ज्यावेळी समाजामध्ये उभे राहतील तर खऱ्या अर्थानं समाजसेवा ही या ठिकाणी घडली जाईल. आणि म्हणून तमाम ऐरोलीकरांच्या शिवसेनेच्या वतीनं या झोपडपट्टीमध्ये मी अनेक वर्ष काम करतोय, या तमाम झोपडपट्टीवासींच्या वतीनं मी रवींद्र पाटील यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य मिळावं, आई जगदंबेचरणी, आई एकविराचरणी मी प्रार्थना करतो, अशा एका प्रामाणिक कार्यसम्राट कार्यकर्त्याला उदंड आयुष्य मिळावं, त्यांच्या या समाजाच्या कार्यापोटी त्यांचा त्यांना उदंड आयुष्य मिळून त्यांची भरभराटी, त्यांचा आरोग्य हे चांगलं राहावं अशीच मी सर्वांच्या वतीने त्यांना आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. ऐरोलीच्या शिवसेना शाखेच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या ravi patil दादाची अदाई न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी. आमच्या ravi patil दादाची अदाई न्यारी, दादाला ओळखते दुनिया सारी.
आमच्या ravi patil दादाची अदाच न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी. आमच्या ravi patil दादाची अदाच न्यारी, दादाला ओळखते दुनिया सारी.
स्वभाव त्याचा लयच गोड, जनांच्या साठी करी धडपड.
जनांच्यासाठी करी धडपड, जनांच्यासाठी करी धडपड.
एकविराईचा आशीर्वाद त्याला, कमी नाही कशाची आज दादाला.
कमी नाही कशाची आज दादाला, कमी नाही कशाची आज दादाला.
दरवर्षाला करतोय वारी, मंगळवारी जातो आईचे दारी. दरवर्षाला करतोय वारी, मंगळवारी जातो आईचे दारी. आमच्या ravi patil दादाची अदाई न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी. आमच्या ravi patil दादाची अदाई न्यारी, दादाला ओळखते दुनिया सारी.
आमच्या ravi patil दादाची अदाच न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी. आमच्या ravi patil दादाची अदाच न्यारी, दादाला ओळखते दुनिया सारी.